मोठ भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय, माना गो, सांग तुझं काय मन हाय माना.
प्रोटीन इथं घेतलेलं आहे, मस्त की शेक आपला बनवलेला आहे. आणि आमची निधी इथं बसली, इथं नैतिक सकाळीच उठलेले आहेत आणि त्यांच्या मम्मीने दिलेल्या आहे त्या पोळ्या. आणि आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि पहिला मस्त की हा प्रोटीन मी पिऊन घेते. तर चला, अजून भरपूर मला आज काम करायचं आहे, खूप पसारा आहे पहिला.
चला, आता घेतलेले आहेत मी भांडी घासायला. का सांगू, उठल्यावर पहिला माझे वर्कआउट झाल्यावर मग मला ते आप अप्रेश आणि प्रोटीन मला घ्यायला लागतं आणि मग माझा मी म्हणजे फ्रेश व्हायच्या अगोदरच माझे मी कामं करून टाकते. मग मी भांडी बिंडी घासायला घेतलेले आहेत, सगळं एकदम स्वच्छ करते. रात्री भांडीच नव्हती मी घासलेले. का सांगू, खूप थकते. म्हणजे मी संध्या म्हणजे संध्याकाळी बी मी थोडाफार वर्कआउट असे करते घरातल्या घरात. मग त्याच्यामुळं मला थोडा मग मी सकाळचेच, कसं सकाळचे म्हणजे लवकरच मॉर्निंग होते ना, मग त्याच्यामुळं मी सकाळचे उठून मग सगळं काम मी करते. फ्रेश व्हायच्या अगोदर सगळं व्यवस्थित सगळं काम करून घेते आणि मग मी फ्रेश होते. कसं असं भरपूर आहे तशा लेडीज, पहिला म्हणजे फ्रेश व्हायच्या अगोदर पहिला कामं करतात सगळेजण आणि मग फ्रेश होतात. मग मी बी तशी मला सकाळचे पहिला मी सर्व कामं करते आणि मग मी फ्रेश होते. तर चला, आपली कामं तर आता झालेली आहेत.
गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? खूप मजेमध्ये असणार आहे. तुम्ही बघितली माझी मॉर्निंग लवकर एकदम झालेली आहे आणि माझं कामसुद्धा झालेलं आहे. आणि आज आहे गुढीपाडवा. तुम्हाला डबल एकदा शुभेच्छा देते. तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष खूप चांगला जावं सगळ्यांसाठी. तर चला आता आम्ही आता खाली चाललेलो आहे गुढी उघडासाठी. सगळा काही रेडी झालेला आहे आणि याही देवाला बिवाला हारसुद्धा घातलेले आहे. तर चला आता मी आता खाली जाते आता. तर चला बघा, मस्तपैकी गुढीची तयारी चालू आहे. माझी जीविका बसली रांगोळी काढायला आणि ही हे काठी ते कटिंग करतान तोडतान. ओ अजून तोडा हो, एवढी मोठी नको, इकडे बी वाकडी आहे. मग इकडून कटिंग करा. यांची तयारी चालू आहे. जीविका माझी मस्त की रांगोळी काढते, नंतर तुम्हाला दाखवतेच तिने रांगोळी काढल्यावर. दोघी जणी बसल्या रांगोळी काढायला. झाले, गुढी बांधून घेतात आता ते. पडला पडला.
थांब ग,
झालं पाय.
थांब थांब, हळद कुंकू लावायला घुसला.
इथं पाच रेषे राख, इथं पाच रेषे कर.
हा कुठे तिथं ना काढतय. तांब्या कुठे ठेवला?
इथे धर, अशी धरून आणि भांडू दे.
नारळ ना आणला काय?
म्हणला इथं तांब्या तिथं ओढते.
इकडे इकडे काय मला थोडा इकडे.
आरावर ते बोलावलं काढते तो. हा ते बघ हा
आमच्या गुढीचा पूजन.
काय ठेव नंतर कर.
बघ कर काय डोका रावते रे बाबा माहिती का काय रे असू ना जाता तिथे बाबू दादा वर दादा वर.
दादूला आवाज पाया परा बोलायला सांग.
मस्त सरळ सरळ.
ए मला हात धुवून ये पाया परे.
इकडे बस इकडे.
ए जीविका कुठे आहे? तिला बोल. ए पाय पडायला ये.
बरोबर आहे. चला.
बघा मला किती घाम फुटलाय. गरमीच मला सहन होत नाही, खूप गरम करते, डेंजर एकदम. बघा सकाळचा टाइम आहे तरी एवढा मला गरम करायला लागलाय.
तुम्ही पण करू पण नका, करू पण लागा, हे करू पण घ्या.
मग काय करू का एवढा नका
<laughs>
मग एवढा नका, बस झाला बस. गोर गोर कधी करू बोलू.
घे.
मी निंबाचा पाला नाही खाणार.
काय खावत असते खा.
नाही
खा, आजच्या दिवसाला खावत असते.
खायचं असतं.
मग
पोलिसांनी वर घ्या.
खाऊ ओ या, थोडासा काढा ना ह्याच्यातून.
हम्म. मग बरोबर ते जा बघ.
आ
घे.
तू काय खावा जा एवढा खायचं.
पोली खा,
मस्त नाही बाळकृष्ण प्रसाद.
बघू थोडी.
का?
पोली खा.
चला गाईच, आता गुढी उघडलेली आहे मस्तपैकी. गरम बघा किती होते, भरपूर गरम होते. आई लावली टीव्ही. आता मी माझा काम करून घेते, भरपूर काम आहे घरामध्ये, तर पटापट मी आता काम करते. तर चला आता चला, इथं घेतलेले मच्छी कटिंग करायला. मी मला फ्रूट कटिंग करते. का सांगू, माझा फ्रूटचा नाश्ता आहे, फ्रूट खायचा, चहामध्ये काय नाही खायचा. आणि मच्छी साफ करतात. सकाळचा माझा हा नाश्ता, फ्रूट खायचे, फ्रूट खायला सांगितलं, दुसरं काय नाही. आणि फक्त दुपारचे जेवण, संध्याकाळचं जेवत नाही. मी आता मी फ्रूट खाऊन घेते, माझ्या आवडतीच आहे. तुम्ही याला काय बोलता काय माहिती, पण मला हा आवडतो, खूप छान लागते खायला. आता पूर्ण जेवण झालेलं आहे आणि हा शेंगा उकडलेला आहे चवलीच्या, आणि इथं मच्छीसुद्धा फ्राय केलेलं, सगळं काही झालेलं आहे. मी आता चपात्या बनवते लास्टला माझ्या चपात्या. तर चला पटापट पटापट बनवून घेते.
जा
मला का घेत
जा.
खातस कशी?
तो कट कर नंतर.
खातस कशी?
कशी खातो म्हणे
काय?
काय मग मी काय बोलतो? गुढे उतरले बघा, चार वाजले, मी बी झोपलेलो, तसे उठलेलं आहे. गुढी काढली, नारळ बी आई फोडला.
नीट काढा,
सकाळी
नीट काढा, नीट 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 नीट.
काय बकरं हो बाई, काढू आई. ये मला वाटलं पैसे असतील.
हे बघा, कलर लावायला घेतलाय, ब्लॅक कलर लावायला घेतलाय. हा बघा, हे कसा कलर लावायला घेतलाय ना. मी आता घरातले काम करते. मगापासून यांनाच मदत करत होतो मी, अं, साफ करत होतो. अर्धा राहिलेला साफ करायचा, त्याच्यामुळं मी साफच करत होतो. घरातले कामं केले नाही. पहिले दिवाबत्ती करून घेते. हे बघा, कपडे बिपडे सगळा जागच आहे. बाबू काय करतस? जेवतस? या टायमात जेवतस? जेव जेव. हे बघा काय आमचा सीन आहे. <laughs> अशी मला बाहेरचे कामं करायला लागली ना, मग आता घरातलं काम मला जागच राहते. जाऊन द्या, राहून द्या. ती बी आपली कामं केली पाहिजेत, ही बी कामं केली पाहिजेत. आता भांडी बिंडी मी घासून घेते, एकदम स्वच्छ करते, किचन बिचन धुते. जाम किचन घाण झालाय. मला असं बघवत नाही बाबा, मला घाण बिलकुल बघवत नाही. दुपारी जरासा आराम केला मी, जराशी झोपलेलो. चालन, चला मी आता सगळं साफ करून घेते. चला काही सर्वांचं तर जेवण तर झालेलं आहे, जेवलेले आहेत आणि भरपूर टाईम झालेला आहे. आणि आता माझा ब्लॉग इथंच एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय, गुड नाईट.